हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर कशा आहात माझ्या गोडताई मैत्रिणींनो? I hope की तुम्ही छान मस्त मजेत असाल. तर आज आहे ताईंनो गुरुवार, तर उद्या आहे वटपौर्णिमा. तर सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सात जन्माचं तर माहीत नाही, पण ह्या जन्मी सगळ्यांचं म्हणजे ते म्हण सौभाग्य, सगळ्यांचा संसार सुखसमाधानाचा, आनंदाचा, ऐश्वर्याचा, वैभवाचा, भरभराटीचा जावो. आपण संसाराला शुभेच्छा देऊया. तर स्वामींचरणी हीच प्रार्थना करूया. आणि आज गुरुवार होता, तर आज मला देवपूजेच्या इथलं म्हणजे सगळंच काढायचं होतं. वरचेवर आपण करतोच अशा क्लिनिंग, खरं देवाऱ्याच्या इथं कोणी तसं खरं घाण ठेवत नाही, पण माझं जरा कसं महिन्याला मी हे करतच असते. आपले महिन्याचे जे दिवस झाले की बघा लेडीजचं असतं हे क्लीन कर ते क्लीन कर असं तसं ते, मग माझं त्याच टाईपमध्ये मग चाललेलं होतं. म्हटलं चला आज टेबल वगैरे काढूया, धूळ बसतोच आणि बऱ्याच वस्तू इकडं तिकडं पण झालेल्या असतात. सात आठ दिवस हात नाही लागला देवाऱ्याची तर की खूप धूळ साठते खूप. तर चला म्हटलं आज सगळा टेबल वगैरे काढला आणि बऱ्यापैकी धूळसुद्धा निघली. तर पाल होती बघा, पळाली. तर पाल असली की खूप भीती वाटते, करत तर ती काहीच नाही पण सगळ्यांना भीती वाटते. मला सुद्धा पालीची खूप जास्त भीती वाटते. तर सगळं बघा साहित्य, हा टेबल घेतल्यापासून एवढं बरं पडतंय ना मला तर, म्हणजे सगळं एकतर साहित्य त्याच्यावरती बसतंय व्यवस्थित आणि मला तिथे उभं राहून व्यवस्थित अशी देवपूजा करायला येते. तर आता एक पाच सहा दिवस देवपूजा नव्हती म्हटल्यानंतर सगळं म्हटलं देवारा घाण, देवांवरती धूळ. तर मग मी नेहमी असे ना देव घासून घेते, पितांबरीनं मी नेहमी देव घासते. मला सारखंच देव घासायची सवय आहे ताईंनो. मी आठवड्यातनं म्हटलं तरी आठ किंवा पंधरा दिवसातनं एकदा म्हटलं तरी देव घासते, कारण ना देव घासले की ते स्वच्छ दिसतात आणि एकदम उठावदार मस्त असा बघा देवारा दिसतो नेहमी. तर अशा पद्धतीने बघा देवारा आधी सगळा पुसून घेतला ओल्या कापडाने आणि वस्त्र वगैरे मी रोजच बदलते. तर इकडं ना जुनं काही तांदूळ वगैरे आता आपण काय काय अन्नपूर्णा काय काय जे तांदळात ठेवतो ते सगळं तांदूळ आज चेंज केलं. खरं तर पौर्णिमेला केलं तरी चालतं, पण आज गुरुवार शुक्रवार खरं असं काही नसतं ताईंनो, म्हणजे ह्याच वारी केलं पाहिजे त्याच वारी केलं पाहिजे, कधीही करा, सगळे वार सगळं सेमच असतं. वारानुसार जी माणसं देवाला मानतात ते मला तर काही पटत नाही. सर्व म्हणजे माझं कसं असतं, रोजच देव असतो, रोजच ह्या देवाचा एक वार त्या देवाचा एक वार असं न करता रोजचं रोज त्या देवाला महत्त्व दिलं पाहिजे. नाहीतर गुरुवार आहे बरोबर आहे, प्रत्येक देवाचा वार तो ठरवून दिलेला आहे. सोमवार महादेवाचा, मंगळवार देवीचा, बुधवार विठ्ठलाचा, गुरुवार दत्तांचा, शुक्रवार महालक्ष्मीचा, तर तसंच असतंच, पण आपण सगळ्याच दिवशी हे करावं. त्यामुळे मी इतकं जास्त काही पाळत बसत नाही, ह्या वारी ते वारी केलं पाहिजे. तर बघा ताईंनो सगळे देव आहेत ना ते असे सगळे घासून घेतले बरं का पहिल्यांदा पितांबरीनं, आणि पितांबरीनं घासून घेतल्यानंतर तीन चार वेळा स्वच्छ धुतले, नाही तर पितांबरी सगळी त्या कानाकोपऱ्यात देवांच्या राहते आणि परत ती उठून दिसते देव वाळले की, म्हणून ना चार पाच वेळा त्या पाटीत धुतले स्वच्छ. आणि बघा आपण सुद्धा कधी दगडाने वगैरे आपलं अंग घासलं किंवा कात्याने वगैरे असं घासून घेतलं तर आपण पण मॉइश्चरायझर, बॉडी लोशन लगेच लावतो. मग जेव्हा देवांना असं पितांबरी वगैरे आपण घासतो म्हणजे त्यांच्यावर रफपणा झाला केला ना आपण, मग मी नेहमी पितांबरीनं देव घासले की दुधाचा अभिषेक घालते, म्हणजे त्याच्यात एक देवत्व पण, म्हणजे आपण ते सगळं घासून रगडून काढले ना तर देवांना पण असं हे झालं पाहिजे ना, म्हणून मग नंतर सगळ्यांना सगळ्या मूर्त्यांना दुधाचा अभिषेक घातला आणि आता पुन्हा एकदा स्वच्छ धुतल्या आणि आता बघा सगळ्याला म्हणजे ठेवून दिल्या आता मूर्त्या. आणि इकडे आता कलश पण करत आहे आणि कलशाचा नारळ तर तुम्ही माझा बघू शकताय. आता तो उद्या बहुतेक मी चेंज करीन, कारण उद्या पौर्णिमा आहे ना, वटपौर्णिमा, तर उद्या नारळ तेवढा बदलेन, पण आता आहे तसाच ठेवला. आणि कलश पण मी रोज नाही काढत बरं का, आपला देवीचा वार असतो मंगळवार शुक्रवार, त्यातलं पाणी बदलते, हळदी कुंकू सगळं असं करत असते. तर कलश पण मांडून झाला आणि आजच्या दे देवपूजेला मला बराच वेळ झाला. स्वामींची सुद्धा बघा जी तस्वीर म्हणजे फोटो आहे स्वामींचा तो पण काढून त्याचं वस्त्र बदलून वरच्या ह्या ज्या तस्वीरी आहेत ना त्यासुद्धा सगळ्या पुसून घेतल्या. तर एक महालक्ष्मीची आहे, एक मच्छिंद्रनाथाची आहे, जो की आमचा कुळस्वामी आहे, त्याचा पण वार गुरुवारच असतो, त्याच्यामुळे गुरुवारचं म्हणलं ना तसं म्हणायला गेलं तर गुरुवारी जरा वेळच जातो देवपूजेला, वरून देवारा पुसायचाच राहिला बघा. असं उलटं सुलटं कधी कधी होतं, पण माझ्या मनात असं काही नसतं, जे दिसल ते त्या वेळेला करणे आणि रिकामं होणे. खालचंच आधी झालं, वरचं नाही झालं, मग हे राहिलं ते राहिलं, असं माझं काही नसतं. माझी देवपूजा करण्याची पद्धत हीच आहे. जसं मी सासरी आले, जसं म्हणजे एकत्र असताना सगळं करत होते तसंच मी करते आणि अजून पण ते पुढं जसं चालू आहे ना तशाच पद्धतीनं देवपूजा मी करते. त्यात मी माझं वैयक्तिकसुद्धा काही ताईंनो घातलेलं नाही देवपूजेत आणि कुणाचं बघून पण करत नाही. आणि म्हणजे आपल्या घरात जसं आहे ना पहिल्यापासून आप मा आपण जिथं नांदायला आलो की आपण बघतो रीतिरिवाज कसे आहेत त्या पद्धतीनं मी करते. मी माझंसुद्धा ॲड केलेलं नाही आणि जे पुढचं आहे ते सुद्धा कमी केलेलं नाही, जसं तसं. आणि थोडेसेच देव, तेवढीच देवपूजा, तेवढंच हे छान वाटतं. जास्त भरमसाठसुद्धा देवाऱ्यात हे केलं ना तर मग कंटाळा येतो, देवपूजा करायला खरंच कंटाळा येतो. सुटसुटीत देव थोडेच देव असले ना तर आपल्याला पण हुरूप वाटतो. आणि नेहमीप्रमाणे बघा स्वयंपाक तर उष्टा असतो, मग देवपूजा माझी माझी दहाच्या पुढे होते, मग काय नैवेद्य दाखवायचा म्हणून मी नेहमी एक फळ किंवा शेंगदाणे साखर असं नैवेद्य दाखवते. तर सगळं बघा झालं ताईनो. देवपूजेला मला बराच तास दीड दोन तास गेले आणि आता बाहेरचं दारातलं आवरून घेते, रांगोळी वगैरे आणि पूजाचं म्हणजे उंबऱ्याचं पूजन. तर उंबऱ्याला मी चांदीची ती पावलं लावून घेतलेली आहे, तर ती पण पुसून घेते. तर रोजच्या रोज बरं का मी पण ना सोमवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार अशाच वेळे ना जरा माझं म्हणजे उंबरा पूजन पण होतं, खरंच सांगते. आणि मग एखाद्या वेळेस राहिलं तर मी पण राहून देते, गडबडीत राहतं.
तर आज गुरुवार होता, मग हे केलं आणि सगळी देवपूजा झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं कायम ताईंनो मी तुम्हाला आता सांगते बघा, एक काम मी करायची, देवपूजा झाली की वाचनाची नाही बरं का मला आवड, म्हणजे मी कुठली पोथी ना अशी रोजच वाचत नाही बरं का. म्हणजे आपण एखादं उपवास करतो, एखादं व्रत केले, एखादं काय केले तेव्हा ती पोथी वाचते मी, पण इतर वेळी रोजच्या रोज मी कोणतीच अशी पोथी वाचत नाही. पण मला लिखाण करायची ग सवय आहे, म्हणजे नामस्मरण, कोणत्याही देवाचं बघा नामस्मरण. तर ही एक माझी वही आहे आणि ही वही ना दोन ते तीन महिने जवळजवळ झालं का सहा महिने झालं ताईनो अशी आत घालून ठेवलेली ना मी. तर त्यात तुम्ही बघ बघू शकता की पेनसुद्धा त्यातला त्यात होता. तर काही नाही, मी म्हणजे नामस्मरण लिहिते, कोणतंही लिहा, तुमची ज्या देवावरती श्रद्धा आहे ना त्या देवाचं नामस्मरण लिहिते. एक अगदी किती वीस ओळीचं आहे ते पान, आणि ते अर्ध एक आदल्या दिवशी, त्याच्यावरचं अर्ध दुसऱ्या दिवशी, असं रोज मी लिहायचे बघा या पद्धतीने. आणि ते काय केलं तर ना माझं झालं नव्हतं, मला इतकं गिल्टी फील होत होतं ना की माझ्याकडून ते राहते, पण आजपासून मी ते सुद्धा काढलेलं आहे.
चला तर ताईंनो बघितलं देवपूजा झाली. आज देवपूजेला दोन तास गेले, दहा अकरा आणि बारा वाजलेले आहेत. खरंच घड्याळात आता
दाखवते मी तुम्हाला बघा, बरोबर बारा वाजलेले आहेत. कारण ना सकाळचा सगळा आदिती अनुष्काचा आणि थोडीशी जळमाट काढ, फरशा पूस, हा एक तासात सगळं आवरलेलं, दारातलं हे ते नऊला त्या गेल्या की दहा पर्यंत ते सगळं केलं आणि अकरा बाराच वाजले, बरोबर दोन तास केले. थोडासा मी शॉर्टमध्ये तुम्हाला म्हणजे देवपूजेचा ते दाखवलं, पण खूप वेळ जातो देव घासायला वगैरे, पण ना असं महिन्यातनं एकदा तरी मग मी करतेच, बरं पडतं आणि स्वच्छ दिसतात देव पण स्वच्छ दिसतात, देवारा छान दिसतो, सगळं व्यवस्थित, आणि आपल्याला पण प्रसन्न वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगितली बघितली, माझी लिखाणाची वही जी बंद पडलेली आजपासनं तिला मुहूर्त लावलेला आहे. आणि असं खरंच करू नये बरं का, पण काय माहिती माझ्या पूर्ण लक्षातनंच गेलेलं, म्हणजे असं डोक्यात आहे की मी आपण लिहित नाही, आपण देवपूजा झाली की लिहित नाही, पण गडबड पोरांचं ही कामं त्याच्यामुळं राहिलेलं. पण आता मी ते सुरू केलेलं आहे आणि झाली आता देवपूजा. अजून मला आता कपडे बारा वाजलेले आहेत, अजून नाश्ता नाही काय नाही, सकाळ धरणं असंच पाणी पाणी पाणीच पिते मी. आणि आता नैवेद्यात माहीत आहे देवपूजा झाली की मी नैवेद्याचं जे काही स फळ दाखवलेलं असतं तेच पहिल्यांदा खाते आणि नंतर जेवते. तर अजून कपडे वाळत घालायचे आहेत, भांड्याचा ढीग पडला, आज माझी भांडी घासून झाली नाहीत, किचन ओटासुद्धा क्लीन नाही, ती सुद्धा आता गोष्ट म्हणजे करून घेते क्लिनिंग आणि मग नंतर तुमच्याशी भेटते. आणि आजपासून खऱ्या अर्थानं पावसाला सुरुवात झालेली आहे. दुपारच्या तीन नंतर आमच्या इथे एवढा मोठा पाऊस झाला, हा तर काहीच नाही, ह्याच्यानंतर सुद्धा खूप, आणि अजून पण संध्याकाळी पाऊस पडतोय. आणि आता ते नक्षत्र लागलेलंच आहे, बरोबर पेरण्या आणि ह्या गोष्टी सुरू झाल्या की पावसाला सुरुवात होते. तर भयंकर असा पाऊस आज दिवसभर पडलेला आहे आणि रात्रभर सुद्धा तो पडेल असं वाटतंय. चला तर ताईंनो पुन्हा आता आणखीन भेटते. आणि बघा वाजलेले आहेत किती,
साडेतीन. आणि हो, मी असं घड्याळ दाखवते ना, तर कालच्या एका ह्याच्यावरती कमेंट आली की घड्याळ हे कुठनं घेतलेलं आहे, तर हे मिशोवरनं दोनशे का अडीचशे रुपयाचं घड्याळ घेतलेलं आहे. छान आहे आपलं, छान दिसते. प्लेन भिंत आहे ना व्हाईट कलरची, मग ते घड्याळ तसं छान शोभून दिसते. आणि <laughs> माझा अवतार बघा, साडेतीन वाजले. म्हटलं तुम्हाला मी मगाशी की बारा वाजता माझं हे झालं, देवपूजा सगळं आवरून झालं. तिथून एक ते दीड वाजेपर्यंत सगळी भांडी, गुरुवार होता, किचन ओटा सगळं फरशा पुसणं, गॅस कट्ट्यावरचे कपडे वगैरे सगळंच पडलेलं होतं, ते सगळं धुवून वगैरे सगळं झालं स्वच्छ, ते केलं. आणि नंतर मग जेवले आज उशिरा, मी दोन वाजता जेवले. दोन वाजता जेवल्यानंतर तुमच्या सगळ्या कमेंट्सचा रिप्लाय दिला आजच्या व्हिडिओचा, म्हणजे काल तुम्ही जो पाहिला तो असं म्हणलं तर, आणि त्याचं दिलं. आणि मग जरा वेळ इकडं तिकडं, आता कसं योगा क्लास न आठ ते नऊचा जमत नाही म्हणून मी पहाटेचा योगा क्लास करते पावणे सहावाला सहावाला, त्याच्यामुळे लवकर उठावं लागतं. मग दुपारी जर असं लय जास्त नाही पण एक पंधरा मिनटं का होईना असंच हे करायचं. तर दोन वाजता जेवले, अडीच वाजेपर्यंत असंच इकडं तिकडं काहीतरी कर ह्याचं करते, आणि मग अडीच ते जरा पावणे तीन असं थोडा स्वतःला वेळ. आणि उद्याचं पण बघितलं जरा, उद्या आता वटपौर्णिमा, तर त्याचं ते बांगड्या ते सगळा सेट सगळा काढायचा होता. डोळ्याखाली इतके काळे घेरे झालेत ना, तर ते सगळं केलं. आणि चला म्हटलं आता साडेतीन वाजलेले आहेत, थोडेसे ना बटाटे भिजत घाल, भिजत नाही बटाटे शिजत घालते. आणि मी एवढा पाऊस पडतोय तरी पंखा लावून बसलेले, घरात तर काय पसारा नाहीये. हे बघा अंधार, आमच्या किचन मधली ना सगळी मी अशी दारं लावून घेते बघा, भूतासारखी दिसते. लाईटच लावावी लागते. आणि कडी पण ह्या दरवाजा पण किचनचा लावून टाकते, का तर एकदा कामं इकडं झाली की काही सुद्धा, म्हणजे आता सगळंच काम झालेलं आहे बघा, साडेतीन वाजले काहीच नसतं. आणि दुपारचं आता मुलं शाळेत गेली की सगळ्याच ताईंना म्हणजे निवांत असतं, तर माझं पण तसंच झालेलं आहे, निवांतच आहे. दरवाजा खोलते, पाऊस बघू शकताय बघा, पाऊस दाखवला मी तुम्हाला, बघा का भयानक आमच्या दारातनं दिसतोय का बघा, आता तुम्हाला इकडून दाखवते. रोडवर पाणी आहे इकडं आणि भयानक पाऊस. तर म्हटलं आदिती अनुष्का येतील ना आज, तर आज जरा घेवड्याची शेंग दिलेली मी आदिती अनुष्काला डब्याला. तर पोरांचं असतंय बघा जरा घेवड्या शेंग, गवारीची शेंग, गवारी शेंग आवडते, घेवडं घेवडा म्हणा अशा थोड्या गोष्टी नाहीत आवडत लहान मुलांना, पण दिलंय म्हणल्यानंतर त्या खात्यात. आणि पाऊस पडतोय, आल्या आल्या इतक्या भूक असतील ना, तर म्हटलं चला काय तर त्यांच्यासाठी नाश्ता करूया म्हणून त्या आल्यावरच ब्रेड आणतील. आणि मी हे करते, बटाटे शिजत ठेवते तोपर्यंत बटाटे शिजवून भाजी वगैरे करून म्हणजे हे करून देते त्यांना सँडविच. कुकरमध्ये काय तर होतं, काय तर म्हणजे कसपट असलं, धुवून घेतला कुकर.
तर थोडेफार बटाटे आहेत ना शिजवून घेते. सँडविच बनवून दिलं म्हणजे कसं आल्याला पोटभर खातेली आणि पोरांना आता असं द्यावंच लागतं. आणि दरवेळेस माझं असं असतं बरं का, पावसाळा सुरू झाला ना तर मी आज आता रेसिपीज दाखवते, मी शेअर करणार आहे. म्हणजे मी लाडू, रव्याचा लाडू, इतर लाडू मी नाही कुठले करत, पण रव्याचा लाडू स्वस्तात मस्त आणि पौष्टिक छान असा दरवेळेस असतोच आमच्याकडे. असं कधीच होत नाही की रव्याचा लाडू नाही आहे, म्हणजे बनवते मी रवा लाडू नेहमी. तर आता ते पण एक किलोचे लाडू मी बनवून ठेवणार आहे. आणि थोड्याफार तिखट शंकरपाळ्या म्हणजे गव्हाच्याच पिठाच्या, त्यात थोडंसं तिखट वगैरे टाकून कसुरी मेथी टाकून असं बनवून तळल्या ना तर मुलं आल्या आल्या स्कूलमधनं खातात. तर चार बटाटे बास होतील, चार बटाटे अजून एखादा टाकते. छोले पण भिजवले ते पण शिजवायचे, छोटा टाकते. सगळेच बटाटे नको, चारच बटाटे. सगळे बटाटे संपून नाही, कधी कधी अचानक लागतात. पण आहे आज आहे गुरुवार, आता शुगर शनिवारी बाजार असतो. तर बटाट्याचा कुकर लावून घेते मी.
तर आज आदिती अनुष्काची बससुद्धा खूप लेट आली, पावणे पाच वाजता. तर तो का त्या आता बस गेली आणि त्या दोघी आल्या. पाऊस पडतोय तर तर मुलं शाळेतनं घरी आल्यावर काहीतरी खायला लागतं म्हणून म्हटलं चला सँडविच करते. तर तेल तापलेलं आहे, त्यात जिरे मोहरीची फोडणी आणि डायरेक्ट शिजलेला बटाटा, आलं लसणाची पेस्ट आणि इकडे हळद पावडर आणि थोडंसं जिरा पावडर, धने पावडर आणि जो काही मटार आहे म्हणजे हा ना तो आपला फ्रोझन मटार असतो ना तो टाकला आणि त्याच्यात टाकलेला आहे चाट मसाला. आणि ही सगळी आपण जी वडापावला भाजी करतो ना तशा टाईपमध्ये केलेली, अशा टाईपमध्ये सँडविच करून बघा ताईंनो मस्त होतं. त्याच्यात टाकलेला आहे कच्चा कांदा वरण आणि टोमॅटो. आणि आता तुम्ही बघितलं मी मिरची वगैरे काहीच घातलं नव्हतं. आता ह्याच्यात टाकलेला आहे चिली फ्लेक्स आणि टाकलेला आहे ऑरेगानो. याच्यामुळे पिझ्झा खाल्लेला ना, असं पिझ्झा खाताना कसा एक स्मेल छान वास येतो खमंग तसा येतो. आणि ह्याच्यातच आता दोन एक चमचे असा सॉस टाकलेला आहे आणि पुन्हा सगळं ते ताईंनो मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने ना तुम्ही सँडविच करून बघा. वेगवेगळ्या पद्धतीने मी नेहमी करत असते, म्हणजे कधी नुसता बटाटा शिजवून त्यात डायरेक्ट सगळ्या भाज्या टाकते आणि असं कुस्करून घेते एकजीव करून त्याचं. आणि न कधी कधी असं करते, आज पिवळी वट म्हणजे मटारसुद्धा घातलेले ना तर छान असं लागतं. तर मुलांना आवडत असतील तुमच्या तर शिमला मिरची घाला, अजून भरपूर भाज्या आपण घालू शकतो. आता मी टोमॅटो कांदा कच्चाच घातलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा दाबून चांगलं ते स्टफिंग आहे ना ते भरलेलं आहे आणि प्रेस करायचं दोन्ही हाताने. तर हिरवी चटणी वगैरे मी मग जास्त स्पायसी होतं, मग आधी त्या अनुष्का नाही खायला म्हणतात, असं जरा गोड गोड म्हणजे त्यांच्या हिशोबानं बेतानं बनवलं ना लहान मुलांच्या, मग ते पोटभर खातात. उगाच सगळंच घालत बसायचं मग ते काढत बसायचे, म्हणून आपलं तेवढं. आणि बटाटा हा काय सगळ्या मुलांचा फेवरेट असतो. तर चीज असतं तर खूप छान आणखीन झाले असतं, पण माझ्याकडे चीज नव्हतं. आणि तुपावरती असं खमंग भाजून घ्यायचं, बटर असेल तर बटर भाजून घ्या. आणि स्टफिंग बरं का मी जास्त चांगलं मजबूत भरलेलं आहे, जेणेकरून हेवी होतं खाऊन आणि पौष्टिकपणा जातो. तर अशा पद्धतीने बघा
तव्यावरती छान असं या पद्धतीने खरपूस भाजून घेतलेलं आहे. आणि मुलांनाच आता पावसाळा सुरू झालेला आहेच, तर काय ना काय लागतं शाळेतनं, तर स्कूलमधनं आल्यानंतर तर म्हटलं चला हे मग आता मस्त झालेलं आहे. तर या पद्धतीने बघा. आणि जर असं स्टफिंग तुम्ही सेम घातलं आणि बेसन पिठात तळून म्हणजे ते म्हणतात ना ब्रेड पकोडा तशा टाईपमध्ये केलं ना, अशीच भाजी घालून, ते सुद्धा एक नंबरचा छान लागतं. आणि पावसाळ्यात तर मोठ्यांना पण, पण मुलांना शक्यतो माझ्या तर मुलांना तसं बेसनाचं तळलेलं हे ते तसं जास्त आवडत नाही, अशा पद्धतीने क सँडविचच आवडतं. तर इकडे बघा आता दोघींना स्कूलमधनं आल्या आल्या लगेच मी तयारच करतच होते त्या आल्यावर, आणि त्या स्कूलमध्ये झालेलं सगळं काय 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 सांगत बसतेत. बसमध्ये आजकाल थोडी गर्दी होते, मग त्यांचं रोजच बसमध्ये मुलांचा सगळ्या वाद असतो ते सांगतात. आणि छान झाले बरं का मस्त असं मी पण खाल्लं आणि दोघींना खायला दिलं. हे एवढं खाल्लं की मग संध्याकाळी त्यांचं पूर्ण सगळं ना म्हणजे हो त्यांचा होमवर्क, अभ्यास, खेळून सगळं होतोपर्यंत मग त्या काही खायला मागत नाही. आणि आजकाल दूध आमचं सकाळी संपतंय, म्हणजे दुधाचा थोडंसं हेच होतंय. तर एवढाच आजचा व्हिडिओ ताईंनो होता. चला व्हिडिओचा मी करते इथंच एंड. सगळ्या माझ्या.